अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून भाच्याने मामाचा केला खून. गाव खिलारवाडी, मयत गजेंद्र विश्वनाथ शिंदे. आरोपी सागर इंगोले याने मामाचे आपल्या पत्नीशी अनैतिक संबंध असल्याच्या संशयाने मामाला सत्तावीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सात ते सव्वा सातच्या दरम्याने शिरभावी हद्दीत घनदाट फॉरेस्ट एरिया असून या ठिकाणी पत्नी रुपाली व मयत मामा गजेंद्र शिंदे व इतर दोघांना घेऊन तो चार चाकीमध्ये शिरभावी फॉरेस्टमध्ये आला. या ठिकाणी मामास विचारपूस केली. शिवीगाळ करून लोखंडी रॉड मामाच्या डोक्यात मारून जागीच त्यांना ठार मारले व हा पशार झाला. परंतु सांगोला पोलीस स्टेशनचे कर्मचारी व पोलीस इन्स्पेक्टर खंदाळे यांनी चोवीस तासाच्या आत शितापीने सागर इंगोले यास ताब्यात घेतले व पुढील तपास सांगोला पोलीस स्टेशनचे ए पी आय मोरे करत आहेत.